सरांनी चांगलं विस्तृतपणे आपल्याला सांगितलेलं आहे की जे तेरा ते एकोणीस वर्षाचे वयाचे जे मुलं असतात त्यांना आपण टीनेजर्स असे म्हणतो. ते टीनेजर्स जे मुलं आहेत ते आता आपण बा पाहता खूप आक्रमक झालेले आहेत. आत कारण की आपण घरातसुद्धा आई आणि वडिलांना थोडंसंसुद्धा त्यांना काही टोक म्हणजे काही बोलायचा जर प्रयत्न केला तर ते मुलगे एकदम ॲक ॲग्रेसिव्ह होत आहेत. याला महत्त्वाचे कारण जे आहे मित्रांनो ते म्हणजे आहे हे डिजिटल ॲडिक्शन. या डिजिटल डिजिटल ॲडिक्शनमध्ये मुलं मोबाईलमध्ये एवढे नि गुंतून जातात की त्यांना तुम्ही जर म्हटलं चला बाबा जेवायची वेळ झाली जेवायला चला, तर मुलं एकदम ॲग्रेसिव्ह होत आहेत. याला भरपूर कारणं आहेत, पण याच्यात महत्त्वाचे कारण असं आहे की या एक तेरा ते एकोणीस वर्षांच्या वयामध्ये मुलाचा जो आपल्या मेंदूचा जो विकास असते, जो नि म्हणजे आपल्या निर्णय घ्यायची क्षमता वगैरे जी असते त्याचा विकास पूर्ण झालेला नसतो मेंदूचा. त्यामुळे मुलं योग्य निर्णय घेऊ शकत नाही वेळेवर आणि त्यामुळे ते चिडचिड करतात. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे, याच्यामध्ये पुरेशी झोप नाही होत मी मुलांची. आता जवळपास आपल्या आसपासच्या तुम्ही शाळांचा विचार करा सर्व, की या सर्व शाळा सकाळी सात ते साडेसात ते आठच्या टाईममध्ये आहेत. तर या याच्यामध्ये काय होतं की मुलं आपल्या घरी सारा साधारण आपल्या इथं झोपायचा वेळ जो आहे रात्री अकराचा आहे प्रत्येकाचा, तो म्हणजे ग्रामीण भागात असो की शहरी भागामध्ये जेवणं वगैरे करून टी व्ही मोबाईल बघत बघत तर कधी अकरा ते बारा होतात. त्यामुळे अकरा वाजेपर्यंत मुलं झोपतच नाहीत. त्यानंतर सकाळची शाळा असल्यामुळं सातची त्या मुलांना सकाळी साडेपाच नाही तर सहा वाजताच उठावं लागते. याच्यामध्ये ते धावपळीमध्ये त्यांची पुरेशी झोप होत नाही. या पुरेशी न झोप झाल्यामुळे त्यांचे हार्मोन्स बदल होतात आणि चिडचिडपणा जास्त अतिरेक होतो. त्या तिसरी गोष्ट जी आहे की ते परीक्षेचा आणि शाळेचा वाढलेला दबाव, जी स्पर्धा झालेली आहे आता एज्युकेशनची, त्याच्यात स्पर्धा एवढी खतरनाक झालेली आहे की डायरेक्ट मार्क मुलांना जे नव्वदच्या वर जर असला तरच त्याचे पॅरेंट्स खुश होतात. जर त्या मुलांना जर तर सत्तर आणि पंच्याहत्तर ऐंशी टक्के जरी मार्क मिळाले तरी त्याचे पॅरेंट्स म्हणतात की अरे हा तू काही कामाचा नाही, तू काही अभ्यास करत नाही, काही नाही, काहीच नाही. तर दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये समजा मुलगा सकाळी आठ वाजता शाळेमध्ये गेला तर तो राहते दुपारी दोन वाजेपर्यंत शाळेमध्ये, लगेच शाळेतून तो घरी आला की लगेच त्याला ट्युशन राहते. ट्युशन झाल्यानंतर त्याला लगेच काही अबॅकसचा क्लास राहते. आता तर काही फॅड एवढं खतरनाक झालेलं आहे मित्रांनो की पाचव्याच्या वर्गापासून आपल्या दिग्रससारख्या ठिकाणी जेईचे क्लास चालू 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 झालेले आहेत. जेईचे आणि नीटचे पाचव्याच वर्गाच्या मुलांना आत म्हणजे अशी त्यांची खेदाची बाब एवढी आहे की त्या पाचव्या वर्गाच्या मुलाला कोणतीच कन्सेप्ट क्लिअर झालेली नसते, परंतु पाचव्या वर्गापासूनच जेई नीट ट्रिपल ईच्या नावाखाली आज क्लासेस झालेले आहेत, ज्यांचा भरपूर दबाव त्यांच्यावर मानसिक दबाव झालेला आहे. याच्यामुळं मुलं खूप चिडचिड करत आहेत. त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खेळाचा अभाव. मित्रांनो आज आपण बघा शाळेचा तुम्ही घरी जाऊन टाईमटेबल का मुलांचा, बरेच पालक मुलांचा टाईमटेबल काय शाळा ते सुद्धा बघत नाहीत. स सुरुवात जे पिरियड चालू होऊन जाते सकाळी त्यांचा आठ वाजतापासून तर दोन वाजेपर्यंत कंटिन्यू इंग्रजी, मराठी, विज्ञान, गणित हे कंटिन्यू पिरियड राहतात. पण मित्रांनो सातच्या साती दिवस एकसुद्धा पिरियड यांचा स्पोर्टचा राहत नाही. आणि या स्पोर्टच्या राहण्यामुळं काय झालेलं आहे की आता जवळपास ग्राउंड नॉमिनेशन झाल्याच्या मार्गावर आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक एकल कुटुंब पद्धत झालेली आहे, प्रत्येकाच्या घरी एक एक दोन दोनच मुलं आहेत. आणि आप अशी कंडिशन झाली की आपला मुलगा आपण शेजारच्या घरीसुद्धा जाऊ देत नाही खेळायला. खेळायला जातो म्हटलं मुलांना की आपण नाही नाही खेळू नको म्हणते, घरात बस म्हणते. याच्यामुळं काय होतं की मुलांचे जे बॉडीचा विकास जो व्हायला पाहिजे खेळाने स्पोर्टने, तो विकास काही परिपूर्ण होत नाही आहे. त्याच्यामुळं या हार्मोन्समुळं त्यांची चिडचिडपणा खूप वाढत आहे. तुम्ही मुलांना बिनधास्त बाहेर जाऊ द्या, मु मुलांना खेळू मोबाईल देऊ नका, त्यांना म्हणा तुम्ही बाहेर जाऊन खेळा. सरळ सरळ आणा, एक हजार रुपयाचा रॅकेट आणा, याचं आपल्या बॅडमिंटनचं, आणि ते फुलं आणा, बॅडमिंटन तर किट आणा आणि त्या मुलांना दोन मुलं त्यांना म्हणा तू मित्र जमा कर आणि संध्याकाळी एक घंटा खेळत बस द दरवाजासमोर.
बॅडमिंटन.
त्याला काही मोठं ग्राउंड लागत नाही, काही नाही, काहीच नाही. या छोट्या छोट्या पद्धतीने बी त्या मुलांचा व्यायाम होतो. आणि याच्यामुळं काय ते जे चिडचिडेपणा जे वा वाढत आहे, मोबाईलचे अट्रॅक्शन, डिजिटल डिजिटल अटॅ ॲडिक्शन, तर ते सुद्धा कमी होईल. सांगा सर.
तर निश्चितपणे आपण एकदा माईक घेतो. खरोखरच आपल्याला जसं सरांनीही सांगितलं की मुलं चिडचिडे का होत आहेत, तर याचं आपण कारण शोधा आणि कारण काही जास्त मोठं नाही, त्याला आपल्याला जे जुन्या काळात जे आपल्याला आपल्या आजी आजोबा गोष्टी सांगायचे आणि जुने जे आपले खेळ होते मित्रांनो, आपण डाबडुबली खेळलेलो आहे, नदीत एक एक दोन दोन तास पोहलेलो आहे. सर आपल्या मा आपल्याला बरेचदा नदीवर आलेलं आहे पाहायला, कुठं गेले ते?
कुठे गेले दिवसभर घरी नाही, कुठे गेला आहे?
मग ह्या हां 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 तर ह्या गोष्टी ह्या नैसर्गिक जीवन निसर्ग त्याला त्याचा आनंद घेऊ द्या, कुठलंही दडपण देऊ नका. कारण जगामध्ये दहावी फेल झालेले तीन प्राईम मिनिस्टर झालेले आहे सर.
हो हो
मग ह्या सगळ्या गोष्टीचा इतिहास आपण जाणून आहो आणि विकास हा प्रत्येकाचा प्रत्येक स्टेपला होत असतो. बऱ्याच मुलांचा विकास दहावी बारावीनंतर होतो. याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रातील म्हणजे भारत आंधळे आहे सर.
हां.
भारत आंधळे हे दोन तीनदा U P S C fail झाल्यामुळं गावातले लोक त्याला चिडवायचे की हा येडा काय करायला लागला. परंतु प्रत्येकानं आपला सायकोलॉजी प्रत्येकाची वेगळी आहे, पाची बोटं सारखे नाही, तसे आपल्या मुलांना आपण समजून घ्या आणि काही बॉदरेशन त्यांना देऊ नका. आपल्याला तर पन्नास पंचावन्न टक्केच मार्क होते दहावी बारावीला आणि आपण काय अपेक्षा करा करायच्या म्हणजे शुद्ध बीजापोटी फळं रसाळ गोमटी. आजचे मुलं शार्प आहे, त्याच्या बुद्धीचा योग्य वापर करा, हा संदेश असेल. मुलांना समजून घ्या आणि त्यांच्यावर अतिरिक्त ताण देऊ नका. आपण पाहतो की थोडं कमी जास्त झालं की मग नैराश्य त्यांच्या मनामध्ये येतं, झोप कमी होणं, मग त्यांची तुलना दुसऱ्यासोबत काहीच करू नका. कारण हां हो
आणि सर आत्ताच आता उदाहरण आहे, आताच म्हणजे आता जे नीटची जी एक्झाम झाली त्याच्या मित्र आपल्या दिग्रससारख्या ठिकाणी म्हणजे छोट्या शहरामध्ये दोन मुलांनी डायरेक्ट ते नीटची एक्झाम त्यामध्ये रिझल्ट कमी आल्यामुळे डायरेक्ट आत्महत्या केली मुलांनी.
हो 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 ना हो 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 हो
दोन दोन अटेम्प्टमध्ये त्यांना करी झाली. म्हणजे एवढा बॉदरेशन झालेला आहे समाजाचं आणि अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत कुटुंबाच्या की बा ते मुलं नकार निगेटिव्हमध्ये चालले जात आहेत.
बरोबर आहे. हां. आणि या ठिकाणी मला तर वाटते सर की बा मुलांनी पण मला हेच केलं पाहिजे असं काही नाही आहे. विकास हा प्रत्येकाचा होतो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आजकाल आपण पाहतो की जर कोचिंग क्लासेस जरी आपण चांगले घेतले तरी देखील आपण कमाई करू शकतो. प्रत्येक क्षेत्र हे आपापल्या याच्यात आहे, जसं पंक्चरवाला महत्त्वाचा आहे, मसालेवाला महत्त्वाचा, किराणा, या सगळ्या गोष्टी.
नाही तर दुसरी गोष्ट तर भाग्यश्री हॉटेलवाल्याचा व्हिडिओ येते बा, सगळेजण बघत असतील, तो ढवारा मटणाचा, तो तो भाग्यश्री हॉटेलवाल्यानं त्या हॉटेलच्या भरोश्यावर त्याची सायकलची सुद्धा सोय नव्हती, त्याने या पन्नास लाखाची फॉर्च्युनर गाडी घेतली.
हां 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 मा अच्छा हो हो हां सर तो अर्ध्या तासाला तीस हजार कमावतो आता. हॉटेल भाग्यश्री हा यावंच लागते.
<laughs>
ह्या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो, असं आनंदी राहा.
तर कोणतं क्षेत्र असं नाही की तुम्ही पैसे कमवू शकत नाही, फक्त आपल्याला कष्ट करावं लागतील, इमानदारी करावं लागेल आणि मुलांना दडपण अजिबात कमी द्या.
हां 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 हां
आणि भरपूर क्षेत्र आहे जीवनामध्ये, भरपूर करायसारखं काय आहे, त्याच्यामुळं मुलांकडून जास्त अपेक्षा करू नका.
हां बरोबर आहे. कारण बरोबर आहे, एम बी बी एसवाला डॉक्टर असेल तोही डॉक्टर ट्युशनला टाकतो, ट्युशनमध्ये चांगलं करिअर आहे, इतरही करिअर आहे.
हां.
मुलांना टेन्शन देऊ नका, त्यांचं लाईफ त्यांच्या पद्धतीने जगू द्या. धन्यवाद, thanks.